अमेरिकेतील कॅलिफोर्निया येथून पाठवण्यात आलेले तीन उपग्रह बनवण्यात सोलापूरचे सुपुत्र नीरज गाडी यांचे योगदान. भारतात प्रथमच एका खाजगी कंपनीतर्फे नुकतेच अंतराळात पाठवलेले तीन उपग्रह बनवण्याच्या प्रकल्पात सोलापूरचे सुपुत्र नीरज जनार्दन गाडी यांचे मोठे योगदान आहे. सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा होणारी ही गोष्ट असून सोलापूरकरांच्या दृष्टीने ही अतिशय अभिमानास्पद अशी बाब असल्याची माहिती नीरज जनार्दन गाडी यांचे काका पत्रकार वेणुगोपाल गाडी यांनी बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास आपल्या फेसबुक पेजवरून दिली आहे. बंगळुरू स्थित पिक्सेल या खाजगी कंपनीने हे तीन उपग्रह बनवले आहेत. भारताच्या इतिहासात यापूर्वी पाठवण्यात आलेले उपग्रह हे केंद्र शासनाच्या इस्रो या संस्थेमार्फत पाठवण्यात आले होते, पण नुकतेच दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेतील कॅलिफोर्निया येथून पाठवण्यात आलेले तीन उपग्रह भारताच्या पिक्सेल या खाजगी कंपनीमार्फत पाठवण्यात आले. भारतात खाजगी कंपनीमार्फत उपग्रह पाठवण्याची ही पहिलीच वेळ आहे. तीनही उपग्रह अंतराळात यशस्वीपणे पाठवण्यात पिक्सेल कंपनीचा यश आले आहे, ज्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात कौतुक व अभिनंदन केले. एकंदर नीरज गाडी यांचे या कामी असलेले योगदान सोलापूरसाठी भूषणावह मानले जात आहे. याबाबत त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.